नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण असं काय घडलं आहे मित्रांनो ब्राझीलमध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण असं काय घडलंय मित्रांनो ब्राझीलमध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? लक्षात घ्या, ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. पहिल्यांदा काय म्हटलं गेलं की ब्राझीलमध्ये यावर्षी रेकॉर्ड सोयाबीन उत्पादन होणार आहे. हे उत्पादन 1700 लाख टनांच्या वरी होईल अशी शक्यता होती आणि ज्यामुळे जागतिक सोयाबीन उत्पादन देखील 4100 लाख टनांच्या वर स्थिरावणार होतं आणि यामुळे बाजारभाव सुद्धा दबावात आले. पण झालं असं की अनिश्चित पावसामुळे ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन घटण्याचा अंदाज आला. हे उत्पादन 1600 लाख टनांच्या खाली येण्याची शक्यता निर्माण झाली, ज्यामुळे जागतिक सोयाबीन उत्पादनात सुद्धा घट होण्याचा अंदाज आलाय आणि यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण व्हायला लागली आहे मित्रांनो. आणि खालच्या स्तरावरून आता सोयाबीनच्या बाजारभावाला या ठिकाणी आधार देखील मिळत आहे.
अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आता सोयाबीनचा बाजारभाव ब्राझीलच्या अपडेटमुळं 200 रुपयाची तेजी कमीत कमी या ठिकाणी दाखवून 4600 पार सुरुवातीला आणि 29 फेब्रुवारीपर्यंत जर 4800 पर्यंत पोहोचलं तर काहीही आश्चर्य बाळगायची आवश्यकता नाही असं जाणकारांचं मत आहे. पण आमचं असं मत आहे की तुम्ही गाफील राहू नका प्रत्येक तेजीमध्ये. आता टप्प्याटप्प्यानं जर सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांना या ठिकाणी होईल 100% फायदा. तर मित्रांनो टप्पा कोणता? 4600 वर 25%चा, 4800 वर 50%चा आणि त्याचबरोबर मित्रांनो उर्वरित सोयाबीन चुकून मुकून आशा राहते ना आपल्याला, तर 5000 ठेवून द्या, ज्यामुळे होईल आपल्याला या ठिकाणी 100% फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार सोयाबीन बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.